Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मनसेचे माजी नेते वसंत मोरे यांनी आज वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची राजगृह या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. चर्चा सकारात्मक झाल्याची माहिती दिली. तसंच वसंत मोरेंसंदर्भातील अधिकृत निर्णय एक दोन दिवसात जाहीर केला जाईल असंही ते म्हणाले.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडलं जाईल. काही काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात आहे, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला म्हटलं की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्या समोर येईल असं फक्त आपल्यासमोर सांगतो. आजची असणारी आजची चर्चा ही सकारात्मक त्यातलाच एक भाग होता असं.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.